पंतप्रधानांच्या दौऱ्याची. नागपूर पंत नागपूरमध्ये पंतप्रधान मोदी हे तेलंगणात जाताना नागपूर विमानतळावर उतरणार आहेत. त्यावेळी स्थानिक भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी ते विमानतळावर संवाद साधणार आहेत. काही दिवसांपूर्वीच यवतमाळला जाताना नागपूर विमानतळावर पंतप्रधान नरेंद्र मोदी भाजप पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधताना दिसले होते. आज पंतप्रधान भाजप बूथ प्रमुखासह मंडळ अध्यक्ष आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेटणाऱ्या भाजप पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
आज मोदी यांच्याशी संवाद होणार आहे. एक सामान्य भाजपाचा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी म्हणून काय भावना?
जगातल्या सर्वोत्तम नेत्यापैकी एक भारताचे लाडके पंतप्रधान आदरणीय मोदीजी आज आम्हाला भेटणार आहेत. निश्चितपणाने त्यांच्या भेटीच्या नंतर, म्हणजे भेटीच्या अगोदरच आमच्यामध्ये एवढी स्फूर्ती आलेली आहे की भेटीनंतर त्यांच्या समोर काय बोलावं हा प्रश्न आमच्यासमोर आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळे या ठिकाणी उत्साहित
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आहोत आणि निश्चितपणानं मोदीजींना भेटल्यानंतर ती जी ऊर्जा आम्हाला मिळेल ती ऊर्जा घेऊन आम्ही आपल्या मतदारसंघात जाऊन निश्चितपणानं त्याचा फायदा होणार आहे.
तीस लोकांना या ठिकाणी बोलवलेलं आहे, पार्टीने सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये बूथ प्रमुख आहेत, मंडळाचे अध्यक्ष आहे, प्रदेशाचे पदाधिकारी आहे, आघाडीचे पदाधिकारी आहे, वार्ड अध्यक्ष, भजन मंडळाची अध्यक्ष सुद्धा आहे, महिला एक आतमध्ये आहेत. म्हणजे अशा प्रकारचं उत्तम प्लॅनिंग आणि आम्ही ज्यांची जे आमच्यासाठी देव आहेत, गॉड आहेत भारताचे, म्हणजे रामानंतर जिवंत गॉड जर असतील तर मोदीजीच आहेत. तर त्यांना भेटण्यासाठी तर आज आम्हाला म्हणजे एकदम आनंद झाला. जसं आधीच्या काळी अमिताभ बच्चन आणि राजेश खन्नाला भेटल्यावर असं लोक, काही लोक हात नव्हते धुवत वगैरे वगैरे असं.
झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.